आमच्याकडे आले तर आमचे जुने मित्र, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी रमेश वाघमारे, कृषी सहाय्यक आणि सफल एंटरप्राइजेसचा वितरक. तर आमचे मित्र आहेत, यांनी आमचे जे सेंद्रिय खत आहेत ते रिकमेंड केले होते. तर ते कशासाठी रिकमेंड, त्यांना काय अनुभव घ्यायचा होता, कशासाठी तुम्ही म्हणजे केलं?
आता बऱ्याच दिवसापासून यूट्यूबला म्हणा किंवा व्हॉट्सअपला मला बरेच वेळा व्हिडिओ प्रोटीन प्लसचे आलेले आहेत, व्हिडिओ आलेले आहेत.
ओके, हां.
आणि माझं एक उद्दिष्ट असते, जे सेंद्रिय खत असेल या सेंद्रिय खताचा शहानिशा करणं मला म्हणजे खूप आवडतं, वेगवेगळे प्रयोग करणं आवडतं.
ओके.
जर आपण माझ्या चॅनलला जाऊन जर सर्च केले ना तर मी बरेच कंपन्यांचे खतं असेल, वैयक्तिक केलेले प्रयोग असेल, यावरती जाऊन मी आणखीन प्रयोग करून ना स्वतःचे प्रयोग स्वतःच्या शेतीमध्ये करून दाखवलेले आहेत. तर आज मला असं वाटलं, जर तुमचं खतं बरेच जण म्हणले खूप सुंदर खत आहे, खूप चांगला रिझल्ट आहे बुवा, गांडुळांची संख्या वाढते, त्याच्यामध्ये काय कंटेंट आहे ते तुम्हाला माहीतच असतील. या दृष्टिकोनाने मी अरुण जाधव सरांना फोन केला आणि त्यांनी तुम्हाला माझ्याकडे पाठवले. तर मला फक्त हे जाणून घ्यायचंय, हे तुमच्या कंपनीचं खत मी जर या झाडांना टाकलं, हा प्रयोग तर आपण करणारच आहोत, फक्त व्हिडिओ काढायचा उद्दिष्ट काय लक्षात राहू द्या की हे खत आणि हा रिझल्ट कसा येतोय आणि शेतकऱ्यांपर्यंत ह्याचा काय संदेश जातो हे पाहण्यासाठी आपण खास तुम्हाला बोलवलेलं आहे.
ओके.
बॅग किती किलोची आहे आपली?
50 किलो.
50 किलोची बॅग आहे. याच्यामध्ये काही दाणेदार पण मिक्स वाटते, वेगवेगळ्या प्रकारचे खत आहे.
हो. हो.
तर शेतकरी मित्रांनो, कंपनी कोणतीही असो, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि माझा शेतकरी कसा सुखी आणि समाधानी होईल हेच उद्दिष्ट माझ्या डोक्यामध्ये असते. नुसतंच कंपन्यांचा पण फायदा नाही, माझा शेतकरी राजा कुठेतरी सुखी आणि समाधानी होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनाने चाललेली ही खरं तर ओढ आहे. तर अंदाजे ह्या झाडाला किती ग्रॅम खत पडलं पाहिजे, तुमचा अंदाज काय सांगू शकता तुम्ही?
सध्या आता ह्या स्टेजला कमीत कमी 100 ग्रॅम तरी पाहिजे.
हे कमीत कमी 100 ग्रॅम असू शकतं.
हो, असू शकतं.
बरं, खत टाकल्यानंतर खत जमिनीच्या आड जाणं गरजेचं आहे का तसंच राहणं गरजेचं आहे?
नाही, जमिनीच्या आड, माती आड होणं गरजेचं आहे.
खत माती जमिनीच्या माती आड होणं गरजेचं आहे.
हो, मातीच्या आड होणं गरजेचं आहे. हो.
म्हणजे हे पहा शेतकरी मित्रांनो, या झेंडू झाडाला मी खत टाकले आणि टाकल्यानंतर कोणतंही खत ना जमिनीच्या आड होणं गरजेचं आहे.
हो.
बरं, जर खत जमिनीच्या आड नाही झालं तर त्याचे काय दुष्परिणाम, काय तोटा?
नाही, दुष्परिणाम म्हणजे नाही काय, त्याचे जे वरती राहिले जे खत आहे ते बराच वेळ तसंच पडून, जोपर्यंत ते खाली जात नाही, पाणी आणि मातीचा जोपर्यंत संपर्क होत नाही तोपर्यंत ते तसंच राहतं.
हो. बरोबर. बरोबर. आणि त्याचा रिझल्ट ओके ओके.
हा तो उशिरा येतो.
समजा आता हे खत आपण टाकलंय, त्यानंतर शेजारी माती घेऊन
माती आड.
प्रत्येक झाडाला सरासरी 80 ग्रॅम 100 ग्रॅम या प्रमाणामध्ये आपण खत घालण्याचा प्रयत्न करतोय. आता सर एक वैशिष्ट्य सांगा, समजा हे खत जर याला घातलं मी तर आता कसं असतंय, या खतांचा रिझल्ट आपला कमीत कमी किती दिवसामध्ये दिसून येऊ शकतो बरं?
ह्या खताचा रिझल्ट कमीत कमी आपल्याला तिसऱ्या ते चौथ्या दिवसानंतर दिसायला चालू व्हायला पाहिजे.
बरं, रिझल्ट मध्ये काय जाणू शकतं, म्हणजे काय जाणवून बरं आपल्याला नेमकं?
आता रिझल्टमध्ये आता हे जे याचं पान आहे ते आता आपल्याला जरशी निस्तेज सारखं वाटतंय, तर हे पान पूर्ण हिरवगार आणि टवटवीत होणं गरजेचं आहे.
बरोबर, हां, बरोबर बरोबर,
आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण इथं खाली उकरू, उकरल्याच्या नंतर आपल्याला ही पांढरी मुळी जी लागते, तर ही मुळी पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त असली पाहिजे.
बरोबर बरोबर, हां,
सध्या मुळ्या दिसत आहेत, परंतु ह्या असं उकरल्याच्या नंतर आता हे दुसरी गोष्ट, हे उकरायला थोडं कडक जातंय, तर हे एकदम सॉफ्टमध्ये उकरलं गेलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे नॉर्मली बोटाने उकरतं.
हा, नॉर्मली बोट जर गेलं तरी असं सॉफ्टमध्ये उकरलं गेलं पाहिजे आणि पांढऱ्या मुळे अशा लगेच अशा हाताला लागल्या पाहिजेत,
Okay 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 okay.
कारण मुळी वाढली तर सगळं होतंय.
आज व्हिडिओ काढतोय, आजची तारीख मला वाटतंय 5 जानेवारी तारीख आहे आज, बरोबर आहे.
बरोबर.
आज शक्य होईल तेवढ्या झाडांना मी खत टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. गोणे जिथपर्यंत पुरण तिथपर्यंत सगळ्याला पूर्ण तरी, कारण की 900 ते 1000 झाड आहे सरासरी, सगळ्या झाडांना काही खत पुरणार नाही.
ओके. नाही ऐका, जेवढ्या झाडांना पुरतं तेवढ्या झाडांना टाका आणि जी राहतील ती कंट्रोल प्लॉट म्हणून वापरा.
हां हां हां, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल, काय अडचण नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथील कृषी मित्र Gorakh Sangale यांच्या झेंडू, डाळिंब आणि मिरची असा जो त्यांनी एकत्रित प्रयोग केलेला आहे, या प्लॉटवरती आपण आज आहोत. शेतकरी मित्रांनो, 5 जानेवारी 2025 रोजी मी
सफल एंटरप्राइजेस, अहिल्यानगर.
या कंपनीच्या वतीनं वितरित करीत असलेल्या प्रोटीन प्लस या सेंद्रिय खताचे एक डेमो बॅग मी या ठिकाणी सांगळे साहेबांना या प्लॉटवरती ती बॅग वापरलेली आहे मित्रांनो. म्हणून मी आज या ठिकाणी या प्लॉटवरती आलेलो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या खताचे अप्रतिम असे रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हा बेसल डोस फक्त झेंडू या पिकासाठीच आपण वापरलेला आहे. त्या दिवशीची झेंडूची अवस्था आणि आजची अवस्था ही जर पाहिली तर जमीन आसमानाचा फरक यामध्ये दिसत आहे. 12 दिवसापूर्वी फक्त एखादा दुसरा फुटवा या ठिकाणी दिसत होता. आज 12 दिवसानंतर ह्या झेंडूला कमीत कमी 12 ते 15 फुटवे निघालेले आहेत. त्याची पानांचा आकार पहा तुम्ही, पानांची शायनिंग पहा. खरोखरच एक सुंदर रिझल्ट या सेंद्रिय खताचा आलेला आहे. या खतामध्ये प्रामुख्याने सोयाबीन पेंट, शेंगदाणा पेंट, करंज पेंट, निंबोळी पेंट, एरंड पेंट, तंबाखू डस्ट, गव्हाचा चुरा, त्याचबरोबर असंख्य प्रकारचे विटॅमिन्स, प्रोटीन्स आणि ॲमिनो मिक्स केलेले आहेत. हे खत तुमच्या जमिनीला ताकद देतं आणि मग जमीन तुमच्या पिकाला ताकद देते आणि याचं लाईव्ह डेमो आपण या ठिकाणी आज पाहत आहोत.
5 तारखेला जे आपण बेसल डोस भरला, 5 तारखेला सर आले आणि त्यानंतर 6-7 तारखेला मी बेसल डोस भरला आणि आज बरोबर 17 तारीख आहे पहा. तर सरांना सकाळ धरून आवर्जून मी 2 वेळा फोन केला की रिझल्ट मला किती दिवसामध्ये भेटतोय, रिझल्ट कसा भेटतोय या दृष्टिकोनाने. आणि विशेष म्हणजे या प्लॉटमध्ये मी अशी एक लाईन अशी ठेवली होती की त्या लाईनला मी बिलकुल हे कसल्या म्हणजे ते खत टाकलेलं नाहीये. मला जो आलेला खूप सुंदर असा रिझल्ट आहे तो रिझल्ट मी सांगू शकेल की 100% तो रिझल्ट फक्त प्रोटीन प्लसचाच रिझल्ट आहे. तर मित्रांनो एक विचार करा, ही लाईन आणि ही लाईन बरोबर जवळ आहे. आता ह्या लाईनचं आणि ह्या लाईनचं अंतर 12 फूट आहे. मी काय केलंय, ह्यापासून तर ह्या 10 झाडांना बेसल डोस टाकलेला नाहीये. तर आपण जवळ जाऊन त्या झाडांची ग्रोथ, त्याचे फुटवे पण पाहूया आणि ह्या ठिकाणी ह्या झाडांचे ग्रोथ आणि फुटवे. तर साहेब हे पहा, पांढरी मुळी दाखवा इथं समोर, पांढरी मुळी दाखवा साहेब. हे पहा, ही अशी पांढऱ्या मुळींची म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पांढरी मुळी पण वाढलेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पानांची कॅनोपी, पानांची क्वालिटी खूप सुंदर झालेली. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फुटवे येतं ह्या झाडाला. आणि ह्या समोर या, आता या ठिकाणी आपण इथपासून तिथपर्यंत बेसल डोस टाकलेला नाही, फक्त लाईनीचा बदल आहे, बेसल डोस टाकलेला नाही आहे. पांढरी मुळी नॉर्मल दिसती, काय अडचण नाही. पण फुटवे बघा, 1 2 3 4 आणि 5, म्हणजे 12 ते 13 फुटवे कुठे आणि 5 ते 6 फुटवे कुठे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला लाईव्ह आलेला रिझल्ट. मी अगोदर व्हिडिओमध्ये बोललो होतो, जर खताचा रिझल्ट आला तरी व्हिडिओ टाकणार आणि खताचा रिझल्ट नाही आला तर मी यूट्यूबला व्हिडिओ टाकणार. तर शेतकरी मित्रांनो, आलेला हा खूप सुंदर असा रिझल्ट आहे. आणि जर व्हिडिओवर जर कोणाला शंका असेल तर सांगळेवाडी, येळपणे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी माझा प्लॉट आहे, आपण समक्ष येऊन पाहू शकता. आणि त्यानंतर सफल कृषी ॲग्रोचे मी भूमी पॉवर लिक्विड आणि त्यानंतर गोल्ड रिच ह्याची पण ड्रिंचिंग केलेली आहे, त्याचा पण खूप सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. पण हा फुटवं आणि क्वालिटी यासाठी जो रिझल्ट आला आहे तो फक्त आणि फक्त प्रोटीन प्लस या बॅगेचाच आलेला आहे. तर हा शेतकऱ्यांचा हा खरा मित्र जमिनीमध्ये जिवंत राहणं गरजेचं आहे. म्हणजे एकाच जागेवरती कमीत कमी 4 ते 5 गांडुळांची संख्या, आणि ज्या जागेवरती प्रोटीन प्लस आपण बॅग टाकली म्हणजे बॅगीचं खत टाकलं होतं, म्हणजे नुसतं झाडांना पण ताकद देत नाही, जमिनीला पण ताकद देण्याचं काम करते शेतकरी मित्रांनो. आपली जमीन कशी सुजलाम सुफलाम बलवान होईल या गोष्टीकडे शेतकऱ्यांनी लक्ष देणे. साधू साहेब 1 मिनिट जरा आहे, आपण पाहूया नेमके किती गांडूळ त्या जागेवर निघतं आपल्या खताच्या, ज्या ठिकाणी खत टाकलं त्या ठिकाणी. हे पहा, कारण या ठिकाणी जर केमिकलचा वापर जास्त झाला तर ही गांडूळ मरून गेलेली असते. येते लक्षात तुमच्या? म्हणजे पहा, ज्या ठिकाणी खत टाकलं त्याच ठिकाणी गांडूळ येतं, ज्या ठिकाणी खत नाही त्या ठिकाणी गांडूळ बिलकुल नाही येत. आणि जसं जसं खाली उकरत जाईल तसं तसं गांडूळ, हे पहा, गांडूळच वाढलेले दिसतील. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच सेंद्रिय शेती करा. तुमची शेती टिकली तर शेतकरी टिकेल आणि शेतकरी टिकला तर जग टिकेल, या दृष्टिकोनाने आपण शेती करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.